जात्याच्या ग जात्याच्या जात्याच्या ग मुखी घालिते मी मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला नाही काही उणे. जनाबाई पंढरपुरात जायची, महाद्वारात उभा राहायची, गजबजलेलं महाद्वार, माणसं लोटत विठुरायाच्या दर्शनाकरता अख्खं जग आलं आणि अशातनं जनाबाईनं पंढरपुरात प्रवेश केला. पांडुरंगाच्या मूर्तीसमोर येऊन उभा राहील आणि जगाच्या बापाला शिव्या घालू लागली. अरे अरे इठ्या मुळ मायच्या कारट्या. एकानं धावत येऊन विचारलं असेल, जनाबाई काय एवढ्या भारीतल्या शिव्या येतात तुम्हाला, याच्यापेक्षा चांगल्या येतात, द्या बरं तुझं गेलं मड. जनाबाई शिव्या देता, हे शिव्या देणं तुम्हाला शोभत नाही. जनाबाईंना सांगितलं, का रे फक्त शिव्याच दिलेल्या दिसल्या, त्याचं भजन केलेलं नाही का पाहिलं कधी? असं आहे, एखाद्या माणसाला तुम्ही शंभर वेळेला मदत करा आणि एकदा फक्त मदत करू नका. माणसं केलेली मदत विसरून जातात, एकदा मदत करू नका तेवढं लक्षात ठेवतात. शंभर वेळेला चांगलं वागा आणि एकदा चुकीत सापडा, माणसं चांगलं लक्षात ठेवत नाहीत, चूकच ध्यानात राहतात. जनाबाईने विचारलं, का रे तुला काय अडचण आहे? नाही नाही, एवढ्या भारी भारीतल्या शिव्या देता तुम्ही, मला वाटलं तुमचं माहेर बीडचंच आहे का काय कुणास ठाऊक. तुला कसं कळलं शिव्यावरून? मग जनाबाई सांगू लागली, जात्याच्या जात्याच्या ग जात्याच्या जात्याच्या ग मुखी घालिते मी मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला नाही काही उणे.